आज आपण मस्त झणझणीत आणि चमचमीत अशी फणसाच्या भाजीची रेसिपी बघणार आहोत. एकदा का तुम्ही या पद्धतीने फणसाची भाजी खाल्ली तर नॉनव्हेज खाणं कायमचं विसरून जाणार, एवढी जबरदस्त ही भाजी होते. खूप जास्त मेहनत न करता अगदी साध्या सोप्या पद्धतीने कमी साहित्यामध्ये झटपट ही भाजी तयार होते. चला तर मग आपण नॉनव्हेजच्या चवीची फणसाची भाजी करायला सुरुवात करूया. इथे मी 300 ग्रॅम एवढा फणस घेतलेला आहे आणि फणसाचे छोटे छोटे काप करून फणस स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता हा फणस आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तर शिजवण्यासाठी आज मी कुकरचा वापर केलेला आहे. तुम्ही पातेल्यामध्ये सुद्धा हा फणस शिजवून घेऊ शकता, फक्त पातेल्यामध्ये शिजायला थोडासा वेळ जास्त लागतो. कुकरमध्ये फणस टाकल्यानंतर यामध्ये 2 ग्लास पाणी टाकायचं, नंतर चवीपुरतं मीठ टाकायचं, पाव छोटा चमचा हळद टाकायची आणि अर्धी पळी तेल टाकायचं आहे. नंतर टाकून घेतलेलं तेल, मीठ, हळद छान एकजीव करून घ्यायचं आणि कुकरचं झाकण लावून फक्त मोजून 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. मध्यम ते मोठ्या आचेवरती फक्त 2च शिट्ट्यामध्ये आपल्याला हा फणस शिजवून घ्यायचा आहे. यापेक्षा जास्त शिजवला तर फणस ओव्हरकुक होतो, म्हणजे जास्त शिजला जातो. कुकरमध्ये फणस अगदी झटपट शिजतो, तेच पातेल्यामध्ये वेळ थोडासा जास्त लागतो. इथे 2 शिट्ट्यांमध्ये फणस मी मस्त शिजवून घेतलेला आहे. फणस शिजल्यानंतर कुकरमध्ये जे शिल्लक पाणी राहतं ते टाकून घ्यायचं आणि फक्त फणसच आपल्याला इथे वापरायचा आहे. आता हा शिजवून घेतलेला फणस आपल्याला तळून घ्यायचा आहे. तर तळण्यासाठी कढईमध्ये 3 पळी तेल टाकलेलं आहे. तेल छान तापल्यानंतरच यामध्ये शिजवून घेतलेला फणस टाकायचा आणि मध्यम ते मोठ्या आचेवरती याला हलकासा तांबूस रंग येईपर्यंत किंवा वरची बाजू हलकीशी कडक होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. फणस तळताना गॅस कुठेही कमी करायचा नाही. फणस कमी गॅसवरती तळला तर तो खूप मऊ होतो आणि व्यवस्थित तळला सुद्धा जात नाही. बरेच लोक फणसाची भाजी करताना फणस आधी न शिजवता तो डायरेक्ट तेलामध्ये तळून घेतात, पण असं न करता आधी फणस शिजवून नंतर तळून घेतला तर फणसाची भाजी ही खूप जास्त चविष्ट बनते. इथे फणसावरती हलका हलका तांबूस रंग यायला सुरुवात झालेली आहे. याला आपण तेलामधून काढून घेऊ. आता आपण फणसाच्या भाजीसाठी रस्सा बनवून घेऊ. तर त्यासाठी कढईमध्ये 2 पळी तेल टाकलेलं आहे. तेल हलकंसं गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला खडे मसाले टाकायचे आहेत. खडे मसाल्यांमध्ये 1 लवंग, 1 दालचिनी, 1 हिरवी वेलची, अर्धी मसाला वेलची, थोडंसं जावेत्री, 1 तमालपत्र आणि अगदी थोडासा स्टार फूलचा तुकडा टाकायचा आहे. सर्व मसाले 5 ते 10 सेकंद तेलामध्ये परतल्यानंतर यामध्ये ठेचून घेतलेलं आलं, लसूण आणि जिरं टाकायचं आहे. इथे मी आलं, लसूण आणि जिरं थोडंसं जास्तच घातलेलं आहे. थोडंसं जास्त टाकल्यामुळे भाजी आणखी जास्त चविष्ट बनते. आलं आणि लसूण परतून झाल्यानंतर यामध्ये कांदा आणि टोमॅटोची पेस्ट टाकायची आहे. ही पेस्ट बनवण्यासाठी एक मोठ्या आकाराचा कांदा आणि एक छोट्या आकाराचा टोमॅटो वापरलेला आहे.
कांदा टोमॅटोची ही पेस्ट आपल्याला छान तेल सुटेपर्यंत तेलामध्ये परतत राहायची आहे. कांदा टोमॅटो परतून होत आहे तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून टाका. वाटणाने मस्त तेल सोडलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला काही पावडर मसाले टाकायचे आहेत. तर अर्धा चमचा हळद टाकायची, 1 चमचा तिखट लाल मिरची पावडर टाकायची, 0.75 चमचा चाट मसाला टाकायचा, 1 चमचा किचन किंग मसाला टाकायचा आणि 2 चमचे मटन मसाला टाकायचा. यामध्ये मी धने पावडर, जिरे पावडर काही टाकलेलं नाही. तुम्हाला टाकायचं असेल तर पाव पाव चमचा तुम्ही दोन्ही टाकू शकता. टाकलेले सर्व पावडर मसाले मिनिटभर तरी मंद आचेवरती आपल्याला परतून घ्यायचे आहेत. मसाले छान परतून झाल्यानंतर यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर इथे मी अंदाजे पाव वाटी पाणी टाकलेलं आहे. पाणी मसाल्यांमध्ये छान एकत्र करून घ्यायचं आहे आणि अगदी 10 ते 15 सेकंद असंच परतत राहायचं. इथे वाटण किंवा मसाला मस्त परतून झालेला आहे. आता यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर इथे आपल्याला आता रस्सा बनवायचा असल्यामुळे पाण्याचं प्रमाण तुम्हाला रस्सा किती घट्ट पातळ हवा आणि किती प्रमाणात बनवायचा आहे त्यानुसार तुम्ही पाणी टाकू शकता. पाणी इथे मी 1.5 ग्लास एवढं वापरलेलं आहे. पाणी छान एकत्र करून घ्यायचं, नंतर चवीपुरतं मीठ टाकायचं आणि परत छान एकत्र करून घ्यायचं. यामध्ये मी गरम पाणी टाकलेलं आहे. गरम पाणी टाकल्यामुळे भाजीला तर्री खूप छान येते आणि भाजीला रंग सुद्धा मस्त येतो. इथे तुम्ही बघू शकता रस्स्याला मस्त उकळी आलेली आहे. आता उकळी आल्यानंतर गॅस सर्वात कमी करायचा आणि यामध्ये तळून घेतलेले फणसाचे तुकडे टाकायचे. सर्व फणस टाकून झाल्यानंतर रस्स्यामध्ये याला छान एकत्र करून घ्यायचं आणि 4 ते 5 मिनिट झाकण न ठेवता मंद आचेवरती फणस रस्स्यामध्ये छान शिजवून घ्यायचा. इथे जवळपास 4 ते 5 मिनिट मी फणसाची भाजी मस्त शिजवून घेतलेली आहे. भाजी आणखी जास्त चटपटीत बनण्यासाठी यामध्ये थोडासा लिंबाचा रस टाकायचा. तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही नाही टाकलात तरी सुद्धा चालेल. नंतर भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि भाजीमध्ये छान एकत्र करून घ्यायची. कोथिंबीर टाकल्यानंतर गॅस हा लगेच बंद करायचा. इथे आपली मस्त झणझणीत चमचमीत अगदी नॉनव्हेजच्या चवीची फणसाची भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. या भाजीमध्ये आपण खूप जास्त मसाले वापरले नाहीत. घट्टसरपणा येण्यासाठी बेसन पीठ सुद्धा वापरलं नाही तरी सुद्धा भाजीला मस्त रंग आलेला आहे आणि रस्सा सुद्धा मस्त दाटसर झालेला आहे. खूप जास्त घट्ट नाही आणि खूप जास्त पातळ सुद्धा नाही आणि तर्री तर मस्तच आलेली आहे. तुम्हाला फणसाची ही भाजी कशी वाटली हे न विसरता कमेंट करून सांगा आणि भाजी जरा देखील आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.